खडकोबाचं?
हं.
खडकोबाची ही पिंड जी आहे ह्याच्यामध्ये इथं खाली पाणी काढून घेतलं तरी परत पाणी येतं.
आणि काजलने पाणी काढलंय आम्ही पाणी यायची वाट बघतोय.
आलं, आलं.
ए आलंय बघ.
हम्म.
बार काढलं होतं आपण.
नेवर गेटिंग ड्राय
येस
मी नाही ना बघितलं.
ते त्यांनी नाही बघितलं उचललं.
देव माझा कान कापून एवढा वेळ उचलले
बघितलं का?
दिसते का
दिसतंय का? काय माहिती दिसलं का नाही.
याच्यावर बसून ओढा खेळायचं बोरा हो.
नंदीवरती? तुम्हाला भीती भीती नव्हती ना कुणाची? आपल्याला खा इकडे यायचं मंदिरात म्हणल्यावर आपण किती घाबरत यायचो ग?
स्ट्रगल बिहाइंड द स्टोरी
मग आमचं लय स्ट्रगल आहे. तू अशीच यायची.
आम्ही इथं नदीला आंघोळ करून इथे यायचो.
आपण लय छोटे होतो हे मंदिर तेव्हा मोठं वाटायचं हे किती मोठं वाटायचं वरची
काहीतरी घे नाही
हे ना? आपण तिथं वरती पण जायचो माहिती ना?
शिव
हाय ना ग?
आणि हम्म.
आम्ही वरती जायचो तिथं. पोरं गावातले ना.
लोक वरडत्यान बर का मला परत ठोकल्यावर देवाला
का बरं?
नाही नाही आवाज वेगळा आहे.
आता मी
नंदीच्या याचा नंदीच्या याचा.
मोकळ आहे का आतून रामलिंगच्या मंदिरातल्या नंदीला आठवतं का नावाच्या जोड्या लावायचं हे नाही याला नाही ह्या नंदीला नाही त्या नंदीला आहे पाठ
हा आम्ही असं हे सोडवायचं याच्यावरच पाठीवरच. याला नाही त्या नंदीला लय छान आहे.
पण आम्ही याच्यावर लय भारी.
जोड्या लावायचं ए आम्ही त्या नंदीवर बसायचो याच्यावर नाही कधी बसलो.
बघ आजकालची. मोठ्या.
तो मोठा होता
तू मोठा आहे.
आम्ही इथे बसायचो.
हे बघ आजकालची आजकालची जनरेशन फक्त लांबून बघती. आजारी आहे म्हणून.
पलीकडे टाका पायावर पडेल ते एखाद्या.
जन्म इथं आणि मृत्यू तिथं
हम्म.
बघ ना आता चांगलं झालंय. आम्ही तिथं पण जायचं माहिती का?
हे वाडा आहे बरं का.
कोणता पडलेला जुना वाडा
ते भिंत फक्त भिंत राहिली संपलं काय राहिलं.
कोंडवाडा आहे कोंडवाडा. जुन्या काळात इथं गाया बैल हे करायचे. गावात नाही का फिरायचे ते सगळं.
ज्या पांजरपोळ सारखं.
हा पण हा कोंडवाडा आहे.
हम्म.
गावाचा पाटील सगळे गाई बैल इथं आणून कोंडून ठेवायचे.
तुमच्या काळात मग मी तुझ्या काळात पाटील होता तू एवढी जुनी आहे?
हम्म.
पुढं चढ.
हे फोटो घ्या ना आपला इथं. पडू नको फक्त. माऊ बघ ना कशी चढते बाबा.
माऊ बघ कुठं चालली शिव.
खाली वर बघ लागेल हं.
नाही
माऊ मागच्या जन्मात माकड होती.
नाही नाही तेव्हा लय भीती वाटायची उलटा वरून लाखासाठी पुढे नाही घेतलं पळायचो
लय पळायचो.
जुन्या आठवणींना उजाळा.
उजाळा.
पण तेव्हा कधीच वरपर्यंत नाही गेले मम्मी मी आता लय वेळा गेलेली
ए आता थोड्यात जरी हे पहिले थोडं जरी आलं तरी भीती वाटायची.
आम्ही याच्यावर उतरायचो पण.
कशावर इथं ना?
हा.
आम्ही तिथं पायऱ्यांनीच जायला किती घाबरायचो.
नाही मी वरच्या माडीवर नाही गेले.
आम्ही पण नाही गेलो वरच्या माडीवर इथंच मध्येच जायचो आम्ही पण.
पण मधल्या माडीवर जायचे मी हा.
कचरा यायचा.
ते फक्त यात्रेलाच हे करतात.
वर काय गेली आणि बघितलं कचरा आहे.
फोटो काढ ना त्याचा.
दीपमाळ.
आमच्या ते मातीचं होतं बरं का अजूनही तसंच आहे.
काय? हो.
होय हे मातीच्या पायऱ्या होत्या अख्ख्या.
आहे ना आम्ही त्याच्यावरून पण गेलेलो आहे.
हा आम्ही इकडून यायचो आम्ही खेळत खेळत ना त्याच्यावरून उतरायचो खाली.
सगळ्यात वरती नव्हतं जात का तिथं पोरं असायची इथं नसायचं.
हा इथं कोण नसायचं.
आणि माझे म- ते डोळे फिरतात म्हणून मी कधी गेले नाही वर.
हा.
नाही आम्ही मुलं असायचं म्हणून नव्हतं जात. जा ना. माव गेली पण बघ.
लय घाबरायची मी तेवढं तेवढं वर चढायला. मला पहिल्यापासून माझे डोळे फिरायचे.
चल आपण जाऊ. चल ना. दाखवते ना तुला रूम. हा पाय दुखतात ना त्याच्या तापाने.
इथं आता दरवाजे बसवलेत पण.
हा?
दरवाजे आहेत आता.
आतमध्ये? कुणी पण जात असन उठसूट त्याच्यामुळे बंद केलं असन. मंदिर लय छान दिसतंय.